अगं महाराष्ट्रामध्ये चंपाषष्ठीला बाजरीची भाकरीचे रोडगे व वांग्याचं भरीत हा नैवेद्य दाखवला जातो. तर प्रत्येक भागामध्ये वांग्याचं भरीत बनवण्याची प्रथा ही वेगवेगळी आहे. तर आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार करणार आहोत. यासाठी सर्वप्रथम इथे मी एक चारशे ग्रॅम वांगे घेतलेले आहे. सुरुवातीला वांगे कधी ताजे बघून घ्यायचे आणि वजनाला हलके हवे. आता याला आपण मधोमध असं कट करून घेणार आहोत, कारण काही वेळेस काय होतं वांगे किडीचे निघतात, तर ते आपण सुरुवातीला असे कट मारल्यामुळे आपल्याला लक्षात येतं. तर आपण आधी हे सगळे कट मारून व्यवस्थित वांगे चेक करून घेणार आहोत. तर इथे सर्व वांगे या पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे या पद्धतीने. आता याला वरतून आपण थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, यामुळे वांगे लवकर भाजले जातात आणि सालं निघण्यास मदत होते. तर याच पद्धतीने आपण सर्व वांग्यांना तेल लावून घेतले. आता गॅसवर जाळी ठेवून आपण हे वांगे गॅसवर भाजून घेणार आहोत. यामुळे वांग्याच्या भरताला एक वेगळी स्मोकी मस्त अशी चव येते. बघा इथे आपले वांगे छान असे भाजून झाले आहे. आता आपण हे सर्व वांगे काढून घेणार आहोत. तर वांगी गरम आहे तर सालं काढायला थोडंसं हाताला चटका लागू शकतो, म्हणून आपण एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण साईडला ठेवले. तोपर्यंत आपण कांदा कट करून घेणार. इथे हा ओल्या पातीचा कांदा आहे, भरीत बनवण्यासाठी या कांद्याचा वापर करणार आहे. तर बघा आपण हा कांदा व्यवस्थित साल काढून घ्यायचा आणि वरचं पूर्ण व्यवस्थित कवर काढून घेतलेलं आहे त्याचं, आणि हा बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ओला असल्यामुळे हा कट करायला थोडासा कठीण जातो, कारण तो पटकन असं सटकला जातो चा सुरीच्या ह्याच्यातनं. त्यामुळे हा अगदी अलगद हाताने आपल्याला हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व कांदा हा कट करून घेतलेला आहे. या कांद्यासोबत कांद्याचा हिरवी पात देखील तुम्ही यामध्ये वापर करू शकता. बघा आता आपली वांगी थोडीशी थंड झाली आहे, तर आपण या वांग्याची सालं काढून घ्यायची आहे. थंड झाल्यामुळे सालं काढायला अगदी सोपं होतं, कारण त्याची वरची जी स्किन आहे ती अशी सॉफ्ट होते, त्यामुळे पटकन निघते. बघा या पद्धतीने आपण सर्व वांगी ही सोलून घेणार आहोत. काही भागामध्ये जळगावची जी मोठी वांगी मिळतात त्या वांग्याचं भरीत देखील केलं जातं. बघा इथे आपली ही सालं पूर्ण काढून झालेली आहेत. आता याच पद्धतीने आपण सर्व वांग्यांची सालं ही काढून घेणार आहोत आणि देठ देखील अलगद असं काढून घ्यायचं आहे. आता आपली सगळी वांगी ही सोलून झालेली आहेत व्यवस्थित असं इथे पाहू शकता ते या पद्धतीने. बघा आपली वांगी आता स्मॅश करून घ्यायची, कारण आपण अगोदर चेक करून ती भाजून घेतलेली आहे. तर तुम्ही ती स्मॅशरच्या सहाय्याने देखील तुम्ही स्मॅश करू शकता किंवा चमच्याच्या सहाय्याने. या पद्धतीने आपण ही सर्व स्मॅश करून घेतली. गॅसवर कढई ठेवून यामध्ये एक दोन चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये पाव चमचा आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान फुलली की पाव चमचा जिरे, जिरे देखील छान फुलले की यामध्ये कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आणि थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे.
आता आपला कांदा छान असा सॉफ्ट झाला आहे थोडासा, तर यामध्ये एक दीड चमचा आपण लसूण आपण कुटून घेतलेला आहे, तो कुटून इथे टाकलेला आहे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही शेंगादाण्याचा देखील वापर करू शकता. आता इथे आपल्याला लसूण आणि कांदा हा छान असा चांगला आपला थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा कच्चापण देखील निघून जातो. एखाद दोन मिनटं आपण ते गॅस मीडियम ठेवायचा आहे. खूप हाय फ्लेमवर आपल्याला ह्या कांदा परतायचा नाही आहे, कारण लवकर करपण्याची शक्यता असते. जितका तुम्ही मीडियम गॅसवर कांदा छान असा परतला गेला तर तो आतपर्यंत शिजला जातो आणि सॉफ्ट होतो. बघा इथे आपला कांदा हा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक दीड चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेला आहे. येथे तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा देखील वापर करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकून घेतला आहे आणि अर्धा चमचा आपण धना पावडर टाकून घेतला आहे. धना पावडर आणि गरम मसाला हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका किंवा नाही टाकलं तरी चालू शकतं. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक मिनिटासाठी छान असं परतवून घेतलं की जे आपण शिजवले स्मॅश केलेलं वांगेच आहे ते यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. इथे गॅस आपण मीडियम केलेला आहे. आपला मसाला आणि वांगे हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे, तर उलटणीच्या सहाय्याने अल्टीपल्टी करत राहायचं आहे आणि वांगे आपल्याला थोडेसे स्मॅश करत चालायचे की जेणेकरून मसाला आणि वांग्याचं भरीत जे आहे आपलं ते व्यवस्थित असं एकजीव होईल. आणि आता इथे आपल्याला सगळं मिक्स झाल्यानंतर एक दोन मिनिटासाठी मंद गॅसवर वाफ आणायची त्याला की आपलं मस्त असं वांग्याचं भरीत तयार आहे. बघा दोन मिनटं झाले आहे, वरतून मस्त कापलेली कोथिंबीर टाका, अल्टीपल्टी करा की आपलं हे नैवेद्यासाठी मस्त वांग्याचं भरीत तयार आहे. पाहू शकता मस्त रंग देखील छान आलेला आहे आणि झटपट असं आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. येथे तुम्ही बाजरीची भाकरी किंवा छोटे छोटे साईजचे रोडगे देखील तुम्ही इथे बनवू शकता. सोबत मस्त पातीचा कांदा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.